Matheran सारखी निसर्गरम्य ठिकाणं म्हणजे शहरी धावपळीपासून थोडा वेळ दूर जाऊन मन मोकळं करण्यासाठी अनेकांचा आवडता पर्याय. डोंगर दऱ्यांचं सौंदर्य, धुक्यांचं साम्राज्य, हिरवाईनं नटलेली वाट आणि शांततेचा स्पर्श देणारे तलाव, हे सगळं पाहायला दर रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी हजारो पर्यटक Matheran मध्ये गर्दी करतात. पण हाच निसर्ग किती भयंकर होऊ शकतो याचं उदाहरण नुकत्याच घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेत पाहायला मिळालंय. आता काय होती ही घटना, सविस्तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअर करा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ही घटना आहे रविवारी दुपारची. सहलीसाठी आलेले पाच मित्र शॉर्लेट तलावाजवळ गेले. उन्हाचा त्रास आणि थोडा मस्तीचा मोह म्हणून त्यातील काही जण पाण्यात उतरले. मात्र त्या तलावाच्या खोलाईचा अंदाज न आल्यामुळे तीन जण बुडाले आणि पुन्हा कधीही वर आलेच नाहीत. स्थानिकांनी आणि बचाव पथकांनी अथक प्रयत्न करूनही त्यांना वाचवता आलं नाही. घटनास्थळी हंबरडा फोडणारे नातेवाईक आणि सुन्न झालेला Matheran हे दृश्य मन सुन्न करणारं होतं. आता शॉर्लेट तलाव हा डोंगराच्या कडेला असलेला एक शांत पण खोल पाण्याचा तलाव. या ठिकाणी कुठलाही सुरक्षा रक्षक, लाईफ गार्ड किंवा चेतावणी बोर्ड नव्हता. हीच एक चूक जी तीन आयुष्यांवर भारी पडली. बुडणाऱ्यांपैकी एकाने पोहण्याचा प्रयत्न केला, पण त्याला वाचवायला कोणतंही साधन जवळ नव्हतं. सुरुवातीला सर्व काही ठीक होतं, पण त्यांना अंदाज नव्हता की तलावाचा तळ अचानक खोल होतोय. त्यांच्यापैकी एकाचा पाय घसरल्याने तो पाण्यात ओढला गेला. त्याला वाचवण्यासाठी उरलेले दोघेही त्याच्या मागे उतरले आणि दुर्दैवाने ते तिघेही बाहेर येऊ शकलेच नाहीत. सुमित चव्हाण वय वर्ष सोळा, आर्यन खोब्रागडे वय वर्ष एकोणीस तसेच फिरोज शेख वय वर्ष एकोणीस अशी बुडालेल्यांची नावे आहेत. एकूण दहा जण हे पाण्यात पोहण्यासाठी उतरले होते. त्यांपैकी तिघांना पाण्यात बुडून मृत्यू झाला. आता ही घटना घडली तेव्हा काही क्षणात शॉर्लेट तलाव शांत झाला, पण त्या पाण्याखाली तीन जीव गेले होते. या प्रकारानंतर स्थानिक प्रशासन, पोलीस आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं. अनेक तासांच्या शोध मोहिमेनंतर मृतदेह सापडले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. आता या घटनेने Matheran परिसरात एक हळहळ पसरली आहे. स्थानिकांनी याआधीही येथे अशा घटना घडल्याचं सांगितलं, पण अजूनही तलाव परिसरात योग्य सुरक्षा उपाय नाहीत, कुठे चेतावणी फलक नाहीत ना रक्षक. आता हे सगळं टाळता आलं असतं का, हा प्रश्न जर विचारला तर हो, अगदी नक्कीच. जर तिथे सावधगिरीचे फलक लावले गेले असते, स्थानिक गाईड सोबत असते किंवा त्या तरुणांनी थोडी काळजी घेतली असती तर हे प्राण वाचू शकले असते. पण या सगळ्यापेक्षा मोठा दोष आपल्या गाफीलपणाचा आणि हलकं घेण्याच्या सवयीचा आहे. अनेकदा आपण पर्यटन स्थळी जातो, फोटोसाठी थोडं पुढे जातो, डोंगरावर उभा राहतो, पाण्यात उतरतो, पण अशा कृतींचा धोका काय असू शकतो हे दुर्लक्षित करतो.
सोशल मीडियासाठी एक परफेक्ट फोटो कधी कधी शेवटचा ठरतो. त्यामुळे तरुणांनी, विशेषतः साहसी पर्यटन करणाऱ्यांनी स्वतःची मर्यादा ओळखणं गरजेचं आहे. माथेरानमधील ही घटना केवळ त्या तिघांच्या कुटुंबियांसाठी दुःखद नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक इशारा आहे. निसर्गाचं सौंदर्य कितीही सुंदर असलं तरी त्यांचं भय आणि मर्यादा विसरता कामा नये. त्यामुळे जर तुम्ही कुठे पिकनिकचा प्लॅन करत असाल तर योग्य ती खबरदारी नक्की घ्या. धन्यवाद.